GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगासंदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत अखेर केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसपासून सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कामगार युनियनची बऱ्याच दिवसापासून आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी होत होती आणि सदर मागणीस अखेर आज रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास सदर निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. सातवा वेतन आयोगाचा कार्यकाल हा दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत असल्यानं दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगानुसार वेतन आयोग लागू करण्याबाबत आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल हा दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत असल्यानं दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगानुसार वेतन लागू करण्याबाबत आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आठव्या वेतन आयोगानुसार किमान मूळ वेतन हे पंचवीस हजार सातशे चाळीसपर्यंत वाढू शकतं. याशिवाय पेन्शनमध्ये देखील वृद्धी होणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे. अर्थातच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा केंद्राच्या धर्तीवर हा या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.